नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मला सगळ्यात अगोदर व्हिडिओच्या कमेंट्समध्ये एक गोष्ट सांगा की यंदा आपल्या कापूस पिकाला सरकारने हमी भाव किती दिला. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर शेतकऱ्यांच्या हक्काचं चॅनल Arvind Agro Tech ला सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. जवळ असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून द्या. माझा येणारा सगळ्यात अगोदर व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती दिसला पाहिजे, तुम्हाला कळाला पाहिजे, तुम्ही तो बघितला पाहिजे, बघून काहीतरी शिकलं पाहिजे. या गोष्टीसाठी मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. पाऊस कमी झाला तरी शेतकऱ्यांचं नुकसान, पाऊस जास्त आला तरी शेतकऱ्याचं नुकसान, चक्रीवादळ आलं शेतकऱ्याचं नुकसान, अतिवृष्टी आली शेतकऱ्याचं नुकसान, पाऊस आलाच नाही शेतकऱ्यांचं नुकसान. मित्रांनो, निसर्गाचा असा कोणताच भाग सोडलेला नाही ज्याने शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. आपल्याला मित्रांनो ज्या प्रमाणामध्ये पाऊस पाहिजे तो प्रमाणात पाऊस पडत नाही, जर पडला तर त्याच्यापेक्षा जास्त पडतो. अशी परिस्थिती सध्या आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आहे मित्रांनो. तर या परिस्थितीला लक्षात घेता मित्रांनो तुमच्यासाठी फक्त एकच मला सांगायचं आहे मित्रांनो, काहीतरी असं पीक सुचवा किंवा असं काहीतरी तंत्रज्ञान आपल्या शेतीमध्ये वापरा जेणेकरून मित्रांनो पाऊस कमी जास्त झाला तरी आपल्याकडे त्याला ठोका नाही बसला पाहिजे, आपल्याला त्याचा फटका नाही बसला पाहिजे. असं तर कोणतंच पीक नाही की ज्याला अतिवृष्टीने फटका नाही बसणार मित्रांनो. बरेच पीक आहेत, जवळपास 90% पिकं अतिवृष्टीमुळे नुकसान त्यांचं होतं मित्रांनो. पण काहीतरी असं जुगाड लावा, काहीतरी असं दिमाग लावा मित्रांनो, कारण ही परिस्थिती आपणच बदलू शकतो, आपण सरकारला मागण्या करू शकत नाही मित्रांनो. कारण आजकालच्या इतिहासामध्ये आपण बरेच पानं जर उलटले तर आपल्याला लक्षात येईल की अशा मागण्या करून कधीच शेतकऱ्यांचं भलं झालेलं नाही, कधीच शेतकऱ्यांची त्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत मित्रांनो. याच्यावर आपण मागील एक व्हिडिओसुद्धा तुम्हाला मी दाखवला होता, त्याबद्दल मार्केटबद्दल तुम्हाला मी माहिती दिलेली होती मित्रांनो. तर या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या, कारण मित्रांनो व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेतकऱ्यांचा आहे, व्हिडिओ शेतकऱ्यांच्या हक्काचा आहे. या दोन तीन गोष्टीला अवलंबून मित्रांनो आपला व्हिडिओ आहे. मित्रांनो हे बघा, आता जर आपण सध्याची स्थिती जर बघितली आपल्या वातावरणाची, तर सध्या वातावरण पूर्ण ओलांडलेलं आहे मित्रांनो. बऱ्याच ठिकाणी चक्रीवादळांचा धोकासुद्धा दर्शवलेला आहे. या देखील नुकसानी तुम्ही यूट्यूबवर, बातम्यामध्ये, न्यूजपेपरमध्ये, बऱ्याच गोष्टीमध्ये तुम्ही या देखील नुकसान देखील ऐकले असेल मित्रांनो. शेतकऱ्यांच्या किती मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे मित्रांनो, आणि आपल्या महाराष्ट्र राज्याकडून, सरकारकडून आपल्या शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई किती मिळत आहे मित्रांनो. हे सगळे मुद्दे आपण बाजूला ठेवून सगळ्यात अगोदर सुरू करूयात आपल्या व्हिडिओला, कारण मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती मी देणार आहे ती माहिती तुमच्या हक्कासाठी, तुमच्या कामासाठी, तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहे. आणि ही माहिती घेतल्याच्या नंतर तुम्हाला योग्य तो प्रकार कळेल का आपल्या कापूस पिकाला असो किंवा आपल्या शेतीतल्या कोणत्याही पिकाला असो सरकारकडून उपयुक्त हमी भाव का मिळत नाही. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर 100% कळूनच चुकणार आहे. सगळ्यात अगोदर मित्रांनो इकडे लक्ष द्या, हे बघा, आता हे बोंड आहे. आता हे बोंड बघा मित्रांनो, आपण वेचायला गेलो तर तुटून येतंय, म्हणजे इतकं पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि अशा वेळेस जर आपण हा कापूस वेचून, हा पूर्ण तुम्हाला मित्रांनो इकडे पूर्ण कापूस दिसतोय, आपण अशा वेळेस हा कापूस वेचून आपल्या जवळच्या मार्केटमध्ये एखाद्या व्यापाऱ्याला जाऊन दिला तर तो व्यापारी आपल्याला जवळपास 50% आणि भावाने कमी देणार. कारण मित्रांनो तो म्हणणार याच्यात पाणीच आहे, हे कापूस पूर्ण खराब झालेला आहे, हा कापूस काळाच पडलेला आहे, हा तुम्ही व्यवस्थित सुकून नाही आणला मित्रांनो. आता तुम्ही बघा, आपण हे जर बोंड असं दाबलं तर पूर्ण कुजमरून जाते. कारण मित्रांनो बोंड ओलं झालेलं आहे. तुम्ही लक्षात घ्या, मी तुम्हाला कोणती गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. हे बघा, हे बोंडाची तुम्ही स्थिती चेक करा, हे बोंडाची अवस्था चेक करा मित्रांनो. अशा बारकाईनं गोष्टी आपण चेक केल्या पाहिजे. कारण मित्रांनो युवा शेतकऱ्यांचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे नुसतं माल पिकवणंच नाही आहे, तर त्या मालामध्ये क्षमता कोणत्या आहेत मित्रांनो, मार्केटमध्ये त्याला भाव कसा मिळेल आणि कोणत्या हेतूने आपण हा विकला पाहिजे, या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे मित्रांनो. तर दुसरी गोष्ट तुम्हाला अशी सांगायची मला की जर अशीच परिस्थिती जर राहिली तर आज आपल्या कापूस पिकाला योग्य भाव मिळेल का, हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न मित्रांनो पाहणाऱ्या आपल्या शेतकऱ्यांसाठी आहे. मित्रांनो कापसाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर आता अतिवृष्टीमुळे बऱ्याच गोष्टीमध्ये कापसाचं नुकसान शेतकऱ्यांचं आपल्याला पाहायला मिळतंय. जवळपास मित्रांनो महाराष्ट्रामध्ये 40 ते 50% प्रमाण आहे कापसाचं, म्हणजे बऱ्याच भागामध्ये कापूस पिकाची लागवड केली जाते, सरकीची लागवड केली जाते मित्रांनो, कॉटन लागवड केली जाते. या लागवडीमध्ये मित्रांनो जो काही नुकसान होतंय सगळ्यात कमी नुकसान भरपाई आपल्या कापसाला मिळते मित्रांनो. तर ही भरपाई आपल्याला कमी का मिळते याच्यामागे मोठं कारण आहे. कारण मित्रांनो आता तुम्ही म्हणताल की कपडे स्वस्त झालेले आहे, मित्रांनो तसं नसतं, त्या गोष्टी वेगळ्या आहेत. आपल्याकडून ज्यावेळेस तो माल विकला जातो, आपल्याकडून व्यापारी लोकांना आपण देतो, पण जो माल व्यापाऱ्याकडे आल्याच्या नंतर तिथून पुढे जाताना तो माल सोन्याच्या भावामध्ये विकला जातो, हे बऱ्याच कमी शेतकऱ्यांना माहीत असेल मित्रांनो. पुढची पातळी प्रत्येक मालाची प्रत्येक गोष्टीची अशीच असते, तर ही गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे. काहीतरी नवीन पिकाचं डोकं लावा, काहीतरी नवीन नियोजन लावा मित्रांनो. जर तुमचं डोकं लागत नसेल तर आपल्या चॅनलला व्हिजिट करा मित्रांनो. प्रत्येक पिकाबद्दल मित्रांनो आपण याच्यावरती माहिती टाकत असतो, मार्गदर्शन देत असतो मित्रांनो, नवीन व्यवसायाबद्दल माहिती देत असतो. तर या सगळ्या गोष्टी मित्रांनो बारकाईने तुमच्या डोक्यात येणं गरजेचं आहे मित्रांनो. अशाच प्रकारचे बरेच काही प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील मित्रांनो. जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या जवळच्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. या 2-3 गोष्टी मित्रांनो लक्षात घेऊन आपण भेटूयात पुढच्या एखाद्या अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय किसान.